मिरग सुरू झालाय आणि आता सर्वीकडे शेताची राखण द्यायची सुरुवात झाली आहे. आम्हाला पण शेतात राखण द्यायची आहे, म्हणून हे गेलेत कोंबडा आणायला. मी सांगून ठेवलंय अगोदरच, आम्हाला मिरगासाठी राखण देण्यासाठी कोंबडा हवाय. मग ठेवलाय तिकडे एका बाईने आमच्यासाठी कोंबडा, हे गेलेत आणायला. मला सांगा तुम्ही, तुमची शेताची राखण तुम्ही कधी देता? मिरगात देता की आकाडात देता? सर्वीकडे काय एकासारखीच देत नाही, मिरगातच देतात, होय की नाही? तुम्ही कधी देता राखण नक्की सांगा मला. आम्ही तर मिरगात देतो. <laughs> हे बघा, कोंबडा घेऊन आले, हातातूनच घेऊन आलेत, पिशवीतनं वगैरे आणला नाही. पाऊस पण पडतोय बारीक बारीक. हे काय पिशवीतून आणलात नाही?
नाही, पिशवी कशाला? असं आणलं हातातून.
ओ कोंबडा पण लालम लाल आहे. कोंबडा पण मस्त आहे हो, आहे ना?
हा हा मग रस्सी काय तुला काल सांगून आलो होतो ना मी की सोडू नको म्हणून.
ही रशी काय? हा अच्छा, म्हणून बांधून ठेवला नव्हता.
हा, बांधून ठेवला.
चला बरं झालं, नाही तर परत ह्याला पकडायला एवढा टाइम गेला असता.
हा
एक तर वेल नाही आहे आपल्याकडे. ठीक आहे, बघू दे जरा जवळ आहे ना. हा ओ ई बाई चावतो की काय? <laughs> चला ठेवा आता, ठेवा तिकडे. हे बघा आता जातील याला घेऊन राखण द्यायला. आमचा शेत समोरच आहे, आमच्या घराच्या समोरच आहे. मग तुम्ही एकटे न्याल का हे सर्व?
हा.
ठीक आहे, चला बाबा, एक राखण द्यायचं काम पूर्ण करून टाकतो आम्ही, होय की नाही? कोंबडा काय छान आहे बघा, आहे ना? हो बघा काय मस्त आहे, बांधून ठेवला आहे आम्ही त्याला. कुठे मग सुटला तर वा कुठे जायचं ह्याला पकडायला, होय की नाही? राखण नाही तर इथंच व्हायची. <laughs> मस्त वाटते बघा. आता जर माझी दोघं नातू असते ना तर ह्याला काय क केला नाही असतं ते केला नाही असतं बाबा. त्याला पकडून काय काय केलं असतं. मांजरांचं ना, आमची छोटी पिल्लं मी आणली होती, आता मोठी झाली आहेत ती, बाप रे, त्यांना घेऊन एवढी खेळायचीत ना माझे दोघं नातू, भरपूर त्यांना घेऊनच बसायचे मांडीवर. आता ह्या कोंबड्याची सुद्धा त्यांनी हालत केला नाही असतं, पकडून पकडून पकडून, कारण का बांधलेला आहे ना. ये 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 का ये, हात नाही बघा तांदूळ, तो विचार करत असेल मी कुठे आलोय. <laughs> घे का का बा का, घे घे घे, घाबरलाय तो, नवीन जागेवर आलाय ना. घे बाबू, खा खा खा, घे, हे घे, हे घे, वाटी घे, वाटी घे, हे घे, हे घे, घे.
घे. आ हो बघ काय तर, बापरे किती हावऱ्यासारखा खातोय बघा. खा खा खा. हो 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 बघा कसा खातोय तो, म्हणजे त्याला वाटीमध्ये पाहिजे खायला. हो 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 जोरात एवढी टोस मारतोय ना तांदूळ तांदूळ खाण्यासाठी, आवाज येतोय वाटीचा बघा ना. खूप मजा वाटते हो. काय करणार, पालू शकत नाही मी. <laughs> कसं खातोय बघा तांदूळ. खा बा खा खा. बोललेलं पण समजतं त्याला. खा. आरवतोय ना, एवढ्या मोठ्याने आरवतोय ना तो, मस्त आवाज आहे त्याचा, आरवतोय ते. छान मिळाला आम्हाला कोंबडा. बघा एवढ एवढासा आहे तो कोंबडा, म्हणजे हाय बऱ्यापैकी, पण किंमत किती माहिती का त्याची, सहाशे रुपये. बघा आता काय करणार, आपल्याला द्यायला हवं राखण तर आणायलाच हवं ना, आणि हे सांगून ठेवावं लागतं, नाही तर मिळत नाही मग ऐन वक्ताला आपण चला आज पाहिजे आपल्याला राखण द्यायसाठी तर जायचं आणि घेऊन यायचं तर नाही मिळत. तर कोणाकडे असं मागायला गेलं नाही तिने मागितलेलं आहे मी कसं देऊ, दुसरीकडे गेलं का नाही त्यांनी सांगितलं आहे मग मी कसं देऊ असं. मग आम्ही पण अगोदरच सांगून ठेवलं होतं गेल्या महिन्यातच की आम्हाला पुढच्या महिन्यामध्ये मिरगामध्ये कोंबडा पाहिजे करून, म्हणून तो राहिला. तिथे बाई सारखी सांगत होती आम्हाला घेऊन जा घेऊन जा, म्हटलं आम्ही कुठे सांभाळत बसणार, आता यांना घेऊन जायचं. आता ही बघा, ही माझ्याकडे भाजीची ट्रे आहे, याच्यामध्ये आम्ही कांदे वगैरे ठेवतो. मग याच्या खाली आम्ही ढाकून ठेवला होता. रोज कुठे ढाकणार हो सांगा बघू. म्हणून म्हटलं बाबा जेव्हा आम्हाला पाहिजे ना तेव्हाच आम्ही घेऊन जाऊ. ते बघा कसा खातोय तो. काय हो चालले?
हो, जाऊन देऊन येतो पटाक्षे, पाऊस नाही तोपर्यंत.
हा देऊन या राखण देऊन या.
हा.
पाऊस नाही तर पटकन राखण देऊन आलं ते बरं आहे. आता मग परत भिजायला होईल आणि संध्याकाळ पण झाली आहे. हां जावा. कोकणात आहेत ना हे सर्व रीतिरिवाज, आपली परंपरा आहे ना, ती सगळी करावी लागते हो मित्रांनो. देवाचं असतं ना. मग हे बघा निघाले. हे बघा इकडनं हा रस्ता आहे, हा मधी पर्याय आहे. आणि हे बघा समोर शेत दिसलं, हे समोर शेत. हा आणि हे माझं घर, हे बघा आहे ना.
हे बघा, आमची शेतातली राखण देऊन आले. हे झाली राखण देऊन?
हा चालेल.
गारणं वगैरे घातलं व्यवस्थित?
हो.
हा ठीक आहे बाबा, चला सगळ्यांना सुखपत्ती दे. आमची मिरगामधली शेतातली राखण देऊन झालेली आहे देवाची. आणि संध्याकाळ झाली बघा, संध्याकाळचीच राखण देतात ना, संध्याकाळची आमची राखण देऊन झालेली आहे आमच्या शेतातली. देवाला नमस्कार करते, बाबा जी काय आम्ही राखण दिले ती आपली तू मान्य करून दे आणि आमच्या शेताची आमच्या घराची रक्षा कर.